शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांचे आर्थिक शोषण होत असल्याचे समोर आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांनी शेतीमाल विक्री केल्यानंतर त्यांना तात्काळ पन्नास टक्के पैसे देण्यात येत होते व उर्वरित पैसे आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांना देण्यात येत होते. परंतु गेल्या महिन्याभरापासून आडत दुकानदार व्यापाऱ्यांनी संगनमत करून शेतीमाल विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना तब्बल पंधरा ते वीस दिवसांनी पैसे देण्याचे ठरवले असल्याने शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्याचे समोर आले आहे. शिरपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर बैलगाडीतून शेतीमाल विक्रीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर येथे रात्रीच मुक्कामी येत असतात. तर काही शेतकरी यांच्याकडे वाहन असल्याने किंवा भाड्याचे वाहन जसे की ट्रॅक्टर्स, पिकअप गाडी, मालवाहतूक गाडी या वाहनाद्वारे पहाटेच मार्केटमध्ये शेतीमाल विक्रीसाठी आणतात. अशातच नऊ ते दहा वाजेच्या सुमारास आडत दुकानदार किंवा त्यांचा मुनीम शेतीमाल विक्रीसाठी आणलेल्या वाहनाच्या लाईनीत जाऊन शेतकरी यांना विचारपूस करून कोणत्या आडतमध्ये माल विक्री करायचा आहे ते विचारून शेतकरी यांना माल विक्रीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी पैसे मिळतील असे सांगतात, नाहीतर तुमचा शेतीमाल परत घेऊन जा, अशी माहिती उपस्थित शेतकरी यांनी दिल्याने आज दिनांक पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात सचिव, चेअरमन, सभापती यांच्या भेटीसाठी शेतकरी गेले असता त्यांना ऑफिसमध्ये कोणीही उपस्थित नसल्याने शेतकरी हताश झाले असून दूरध्वनीद्वारे कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव बुवा यांना गेल्या महिन्याभरापासून आडत दुकानदार व्यापारी यांनी शेतकऱ्यांची कशा प्रकारे आर्थिक पिळवणूक सुरू केलेली आहे या संदर्भात शेतकरी यांनी माहिती दिली असता सचिव बुवा यांनी या संदर्भात मला काहीच माहिती नाही व अजूनपर्यंत कुठल्याही शेतकरी यांनी आडत दुकानदार व्यापारी यांची तक्रार दिलेली नाही असे शेतकरी यांना दूरध्वनीद्वारे सांगितले असून नेमके पाणी कुठे मुरते या संदर्भात शेतकरी त्रस्त झाले असून व्यापाऱ्यांच्या या जाचाला कंटाळून बऱ्याच शेतकऱ्यांनी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडे पाठ फिरवून अंमळनेर येथे शेतीमाल विक्रीस प्राधान्य दिले असून ज्याप्रमाणे दैवत येथील साखर कारखाना बंद झाला आहे. कदाचित त्याप्रमाणे आडत दुकानदार व काही नामांकित व्यक्तीमुळे शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती देखील बंद होऊ शकते. शेतकऱ्यांच्या पाठीशी तालुक्यातील कोणीही खंबीरपणे उभे राहणार नाही किंवा शेतकरी यांनी कोणत्याही प्रकारे आवाज उठवू नये यासाठी आडत दुकानदार व्यापारी कदाचित काही दिवसासाठी का असेना मार्केट बंद पुकारून शेतकऱ्यांची पिळवणूक करू शकतील अशी चर्चा शेतकरी बांधवांमध्ये सुरू असून satpuda parisar न्यूज चॅनलचे मुख्य संपादक अनिल वाघ यांनी उपस्थित शेतकरी यांच्याशी संवाद साधला असता काय म्हणाले शेतकरी बंधू ते आपण बघूया.
आज आपण शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आहोत आणि गेल्या कित्येक वर्षाची चालत असलेली परंपरा म्हणजे शेतकऱ्यांना माल विकल्यानंतर देण्याची जी परंपरा होती ती या गेल्या महिन्यापासून खंडित करण्यात आली असून शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण होत असल्याबाबत चर्चा पूर्ण शिरपूर तालुक्यामध्ये झालेली आहे. आणि नेमकं शेतकऱ्यांबद्दल काय होतंय, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळतोय का नाही मिळतोय आणि शेतकऱ्यांचं पेमेंट किती दिवसानं दिलं जात आहे या संदर्भात आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जे उपस्थित शेतकरी आहे यांच्याकडनं त्यांच्या माल विक्रीबद्दल आणि व्यापाऱ्यांसंदर्भात काय भूमिका आहेत या आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपलं काय मत आहे आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीबाबत?
पेमेंट उशिरा देता येते, पंधरा दिवसानंतर देता येते.
मालाला भाव कसा काय दिला जातोय?
मालाला ते मार्केटच्या हिशोबाने भाव घेऊन देता येते.
पेमेंट संदर्भात काय आपल्याला नेमकं पेमेंट किती दिवसांनी दिलं जात आहे नेमकं?
पंधरा दिवसांनी, पंधरा दिवसांनी.
हा? धन्यवाद. दादा, आपलं काय मत आहे?
आम्ही मार्केटला माल आणल्यानंतर व्यापारी सांगतात की तुम्हाला पेमेंट कॅश मिळणार नाही बुवा, कमीत कमी पंधरा ते वीस दिवसानंतर तुम्हाला पेमेंट भेटेल.
मालाच्या भाव संदर्भात आपलं काय मत आहे?
मालाच्या भावानुसार जे मार्केट जो भाव देते त्याच्यानुसार एवढा तर भाव नाही आहे मालाला जसा पाहिजे तसा हमी भाव पण नाही आहे. कमीत कमी पासष्ट त्रेसष्टपर्यंत चणा आहे पीके भेटून आणि तो योग्य पण नाही.
धन्यवाद. आपण काय म्हणू शकता दादा? आपण काय म्हणतो?
बोला ना संजू भाऊ.
या दादा, आपल्याला शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण जो माल आणलेला आहे आणि आपलं जे पेमेंट आहे या पेमेंट परिस्थितीमध्ये काय म्हणणं आपलं?
पेमेंट पंधरा ते वीस दिवसात देतात. डायरेक्ट माल लावला का त्या टायमाला सांगून देतात की पंधरा वीस दिवसातच पेमेंट मिळेल. जर थोडेफार लागले तेवढे पैसे देतात.
वीस हजार.
हो.
म्हणजे ज्या आडत दुकानमध्ये आज तुम्ही माल लावला ते आडत दुकानदार आधीच येऊन सांगून देतात का?
हो.
हो, माल लावायचे
त्यांच्या माणसं येऊन सांगून देतात की तुम्हाला कॅश पेमेंट मिळणार नाही, कमीत कमी पंधरा ते वीस दिवसानंतर पेमेंट मिळेल.
माणसं सांगू.
लावायचे असेल तर माल लावा, नाही लावा.
काय म्हणता?
माल लावायचे असेल तर लावा बा, आमच्याकडे पेमेंट नाही.
म्हणजे व्यापारी असं म्हणतात की माल लावायचा असेल तर लावा, अन्यथा आमच्याकडे
नाही पैसे नाही, मागून बोलायचे नाही बा आम्हाला काही.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी असं झालेलं आहे की शेतकऱ्याने कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर येथे माल आणला, माल आणल्यानंतर संबंधित आडत दुकानदार हा त्याच्या माणसांना पाठवून किंवा ते स्वतः येऊन या शेतकऱ्यांना आधी चेतावणी देतात की आमच्या आडतला तुम्ही माल लावलेला आहे, परंतु मालाचं पेमेंट हे तुम्हाला पंधरा ते वीस दिवसांनी मिळेल, तुम्हाला वाटलं तर लावा, अन्यथा माल हा दुसरीकडे घेऊन जाणे, असं ते सांगत असतात.
पंधरा दिवस.
दादा, हे सत्य आहे का?
हो हो.
तर आपण या ठिकाणी शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचं शोषण कशा प्रकारे होते हे आपण बघितलं आहोत. धन्यवाद. शेतकऱ्यांच्या ज्या काही वेदना आहेत, ज्या काही भावना आहेत आणि त्यांचं शोषण होऊ नये यासाठी satpuda parisar news चॅनलतर्फे वेळोवेळी सर्व माहिती देण्यात येणार आहे. धन्यवाद.